गोव्यात बघण्यासारखं तसं काही नाही अशी नकारात्मक प्रतिमा निर्माण करणाऱ्या सोशल मीडिया बहादरांना गोव्याची भव्य सांस्कृतिक वारसा बघण्याची नामी संधी आता चालून आली आहे. तेव्हा 19 फेब्रुवारीपासून ते 29 मार्चपर्यंत डोळ्याचं पारणं फेडणारा आणि गोमंतकीय संस्कृतीचे दर्शन घडवणारा भव्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. समुद्रकिनारे, विदेशी पर्यटक आणि रात्रीच्या पार्ट्या या व्यतिरिक्तही गोव्याची खरी संस्कृती काय आहे हे या काळात तुम्हाला बघायला मिळेल, जी तुम्हाला थायलंड, श्रीलंका किंवा भारतातील अन्य प्रदेशांमध्ये देखील पाहायला मिळणार नाही. चला पाहूया नेमके कुठले आहेत हे महोत्सव आणि त्यांच्या तारखा. गोव्यात 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची आगळीवेगळी जयंती तुम्हाला बघायला मिळेल. कारण शिवरायांना गोव्यातील धार्मिक सलोख्याचं शिल्पकार असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. पोर्तुगीजांच्या क्रौर्यावर पहिली तलवार चालवली ती शिवरायांनीच. 1661 ते 1677 या कालावधीत 3 वेळा शिवरायांनी गोमंतकीय भूमीवर भवानी तलवार चालवली. त्यामुळं पोर्तुगीजांना मूळ गोमंतकीय संस्कृती पूर्णपणे उद्ध्वस्त करता आली नाही. शिवरायांच्या याच पराक्रमामुळं क्रूर पोर्तुगीज पादऱ्यांना हिंदूंशी सलोख्यानं राहावं लागलं होतं. हा धार्मिक सलोखा आज देखील कायम आहे. शिवरायांच्या याच प्रतापाची आठवण गोमंतकीय जनतेला कायम राहावी यासाठी पणजी, मडगाव, म्हापसा, वास्को, फोंडा, साखळी, परवरी आणि डिचोली अशा अनेक ठिकाणी ही भव्य जयंती साजरी केली जाणार आहे. यासाठी राज्य सरकारनं यंदा विविध शहरातील विविध समित्यांना कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी 5 लाख रुपयांचं एक वेळ अनुदान जाहीर केले. गोव्यातील पोर्तुगीज संस्कृतीचं प्रतीक म्हणजे कार्निवल. 28 फेब्रुवारी ते 4 मार्च या कालावधीत राज्याच्या विविध भागात कार्निवल मिरवणुका निघणार आहेत. याचा आरंभ 28 फेब्रुवारी रोजी परवरीतून होणार आहे. परवरीत भव्य कर्टन रेझर कार्यक्रम होणार असून हा कार्निवलचा सुरुवात करेल. त्यानंतर 1 मार्च रोजी पणजी, 2 मार्च रोजी मडगाव, 3 मार्च रोजी वास्को आणि 4 रोजी म्हापसा आणि मोरजी इथं कार्निवलची मिरवणूक निघेल. 15 मार्च ते 29 मार्च या 15 दिवसांच्या कालावधीत गोव्याच्या अतिशय श्रीमंत अशा आध्यात्मिक संस्कृतीचा वारसा बघण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे या काळात शिमगोत्सव मिरवणुका निघणार आहेत, ज्यामध्ये 19 केंद्रांवर रंगीत चित्ररथ मिरवणुका आयोजित केल्या जातील. 15 मार्च रोजी फोंडा येथून शिमगोत्सवास सुरुवात होईल. त्यानंतर 16 मार्च रोजी मडगाव, 17 मार्च रोजी मांद्रे आणि केपे, 18 मार्च रोजी शिरोडा आणि कुडचडे, तर 19 मार्च रोजी धारबांदोडा इथं परेड होईल. 20 मार्च रोजी कळंगूट, 21 मार्च रोजी वास्को आणि 22 मार्च रोजी पणजी इथं परेडचं आयोजन करण्यात आलंय. म्हापसा आणि सांगे इथं 23 मार्च रोजी परेड निघणार आहे. तर काणकोणमध्ये 24 मार्च रोजी आणि पेडणे इथं 25 मार्च रोजी शिमगोत्सव साजरा केला जाईल. 26 मार्च रोजी वाळपई आणि कुंकळी, 27 मार्च रोजी डिचोली, 28 मार्च रोजी साखळी इथं शिमगोत्सव होईल. 29 मार्च रोजी परवरीत या शिमगोत्सवाचा समारोप होईल. तेव्हा नकारात्मक विचार सोडा आणि गोव्याचं तिकीट बुक करा. या काळात तुम्हाला गोव्यात सळसळणारं चैतन्य अनुभवायला येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.